अकोल्यातील जुन्या आर टी ओ रोड परिसरात गुरुवारी सकाळी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. राष्ट्रवादीचे विद्यार्थी आघाडीचे Akola महानगर प्रमुख वैभव घुगे यांनी रेल्वेखाली उडी घेतल्याने मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. राजकीय क्षेत्रात सक्रिय असलेल्या घुगेंच्या या मृत्यूमुळे शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी तपासाची सुरुवात केली आहे. अकोल्यातील जुन्या आर टी ओ रोड परिसरात गुरुवारी सकाळी एका तरुणाचा मृतदेह रेल्वे ट्रॅकवर आढळून आला. मृत व्यक्तीची ओळख राष्ट्रवादी विद्यार्थी आघाडीचे Akola महानगर प्रमुख वैभव घुगे अशी झाली. पक्षात सक्रिय भूमिका निभावणारे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे वैभव घुगे यांच्या अचानक मृत्यूने राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच खदान पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या शवगृहात पाठवला. पोलिसांनी मृत्यूचे नेमके कारण समजण्यासाठी तपास सुरू केला आहे. या प्रकरणात कोणतेही तर्कवितर्क न करता योग्य तथ्य उघड करण्यासाठी पोलीस विभाग C C T V footage, mobile call detail record आणि घटनापूर्वीची परिस्थिती यांची सखोल चौकशी करणार आहे. संबंधित व्यक्तींचीही आवश्यक त्या प्रमाणात चौकशी घेतली जाणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. घुगेंच्या मृत्यूने त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये आणि विद्यार्थी संघटनांमध्ये हळहळ व्यक्त होत असून हा प्रकार नेमका कशामुळे घडला याचा तपास सुरू आहे. पोलिसांनी कोणत्याही निष्कर्षापर्यंत न पोहोचता जबाबदारीने संपूर्ण प्रकरण तपासून पुढील माहिती जाहीर करण्याचे सांगितले.